नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अभ्यासक्रमाअंतर्गत भाषा या पेपरमधील शिक्षकांचे वर्ग अध्यापन परिस्थितीत सदाचार या मुद्द्यासंदर्भात माहिती घेणार आहोत. शिक्षकांच्या वर्ग अध्यापनामध्ये सदाचाराचे उपयोजन महत्त्वपूर्ण आहे, कारण ते विद्यार्थ्यांना केवळ शैक्षणिक ज्ञान देत नाही, तर त्यांच्यामध्ये नैतिक मूल्ये, जबाबदारी आणि समाजासाठी योग्य वर्तनाचे संस्कारही रुजवतात. यासाठी शिक्षक काही गोष्टीवर लक्ष देणं गरजेचं असतं. त्यापैकीच आज आपण काही मुद्द्यांचा विचार या ठिकाणी करणार आहोत. सर्वप्रथम स्वतःच्या वर्तनाद्वारे आदर्श निर्माण करणे. शिक्षक हे विद्यार्थ्यासाठी आदर्श व्यक्तिमत्व असतात. जर शिक्षकांनी सदाचाराचे पालन केले तर विद्यार्थ्यांना देखील त्याचे महत्त्व कळते. उदाहरणार्थ प्रामाणिकपणा, आदर, संयम, नम्रता इत्यादी गुण विद्यार्थ्यांमध्ये वाढीस लावण्यासाठी शिक्षक स्वतः ते गुण दाखवतात. यानंतरचं आहे वर्गात आदराचे आणि सहकार्याचे वातावरण निर्माण करणे. शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या मताचा आदर केला पाहिजे आणि सर्वांसोबत समान वागणूक ठेवली पाहिजे. हे वर्गात एक सुसंवादात्मक वातावरण तयार करते, जेथे विद्यार्थी मोकळेपणाने शिकू शकतात आणि विचार मांडू शकतात आणि शिक्षकांची सर्वांप्र सर्वाप्रती सहकार्याची भावना निर्माण होणं अत्यंत गरजेचे आहे. यानंतरचा मुद्दा आपण बघूया की नैतिक कथा आणि उदाहरणांचा वापर. शिक्षकांनी वर्गाध्यापनामध्ये नैतिक कथा, महान व्यक्तीच्या जीवनातील प्रसंग आणि उदाहरणे दिली पाहिजेत. हे विद्यार्थ्यांना सदाचाराचे महत्त्व समजायला मदत करते. की शिक्षकांनी आपल्या अध्यापनामध्ये नैतिक कथा, ज्या कथेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांवरती चांगल्या विचाराचे सुसंस्कार आणि मूल्ये रुजतील अशा पद्धतीच्या कथा शिक्षकानं सांगणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्या भारताचा, या संपूर्ण जगाचा जर इतिहासाचा आढावा घेतला तर कितीतरी महान महापुरुष जन्माला आलेले आहेत आणि त्यांनी समाजासाठी काहीतरी प्रेरणादायी कार्यही केलेलं आहे, याचीही जाणीव आणि याची माहिती विद्यार्थ्यांना झाली पाहिजे आणि त्यांच्यामध्ये असणारे चांगले गुण हे विद्यार्थ्यांमध्ये बिंबविण्यासाठी अशा महान व्यक्तींच्या जीवनचरित्राचीही ओळख शिक्षकाने आपल्या अध्यापनाच्या माध्यमातून देणं अपेक्षित आहे आणि अशा उदाहरणांचा वापर शिक्षकांनीही केला पाहिजे. यानंतर आपण पाहूया वर्तन सुधारण्यासाठी प्रोत्साहन आणि मार्गदर्शन. विद्यार्थ्यांच्या चुकावर फक्त टीका करण्याऐवजी त्यांना योग्य वर्तनासाठी प्रोत्साहित करणे अधिक परिणामकारक ठरते.
हे विद्यार्थ्यांना योग्य आणि अयोग्य यातील फरक समजायला मदत करते. बऱ्याच वेळेला विद्यार्थ्यांच्या काही बाबतीमध्ये चुका घडत असतात आणि विद्यार्थ्यांना त्या चुकाऐवजी त्यांच्यामध्ये बदल होईल, त्यांच्यामध्ये सुधारणा होईल या दृष्टिकोनातून आपण विद्यार्थ्यांना चालना देणे फार गरजेचे आहे. यानंतरचं पाहूया समूह कार्य व सहकार्याच्या उपक्रमाचा समावेश. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना समूह कार्याच्या माध्यमातून एकमेकांना मदत करण्याचे आणि सहकार्य करण्याचे महत्त्व शिकवले पाहिजे. हे त्यांच्यात सहिष्णुता, सहकार्य आणि एकोप्याची भावना विकसित करते. आता विद्यार्थ्यांमध्ये समूह कार्य जर आपल्याला विकसित करायचे असेल तर शाळेच्या माध्यमातून विविध प्रकल्प असेल, विविध उपक्रम असतील, क्षेत्रभेट असेल, अशा माध्यमातून विद्यार्थ्यावरती काही जबाबदारी लादणं हे फार गरजेचं आहे. कारण विद्यार्थ्यावरती जबाबदारी पडली आणि ते समूहामध्ये जर कार्य करायला लागले, एखादा प्रकल्प, या प्रकल्पाच्या माध्यमातून काही विद्यार्थ्यांचे गट केले आपण, तर गटामध्ये कार्य करत असताना त्यांना समूह कार्य करण्याची सवय तर निर्माण होते, पण त्याचबरोबर सहकार्य आणि एकोप्याची भावनासुद्धा विकसित होण्यास मदत होते. अशा उपक्रमाचा समावेश शिक्षकाने आपल्या अध्ययन आणि अध्यापनामध्ये करणं अपेक्षित आहे. यानंतरचा पाहूया सदाचाराशी संबंधित कृतिशील उपक्रम. अध्यापन प्रक्रियेत सदाचारावर आधारित कृतिशील उपक्रमांचा समावेश करता येईल, जसे की वादविवाद स्पर्धा, निबंध लेखन, प्रकल्प कार्य, वक्तृत्व स्पर्धा, इतर क्रीडांगणावरील सामूहिक स्पर्धा. या उपक्रमामधून विद्यार्थ्यांना नैतिक मुद्द्यांवरती विचार करण्याची सवयही लागते आणि त्यातून नैतिक मूल्येही त्यांची विकसित होण्यास मदत होते. सहकार्याची भावना निर्माण होते, सहिष्णुता निर्माण होऊ शकते. या माध्यमातून एकमेकाप्रती असणारा आदरभाव हा आदरभावही निर्माण होऊ शकतो. समूह भावना विकसित होते, संघटन कौशल्याची जाणीवही विद्यार्थ्यांमध्ये निर्माण होऊ शकते आणि यातून एकमेकाप्रती असणारा आदर तो वाढत जाणार आहे. यानंतरचा मुद्दा बघूया शिस्त आणि स्वशासन. वर्गात योग्य शिस्त आणि स्वानुशासन ठेवणे हे सदाचाराच्या उपयोजनाचे मुख्य घटक आहेत. शिस्तीत राहणे आणि इतरांच्या वेळेचा आदर करणे या गोष्टी शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिकविल्या पाहिजेत.
जेणेकरून विद्यार्थ्यांमध्ये योग्य प्रकारची शिस्त लागेल आणि हे शिस्त ते स्वतःच स्वतःवरती त्या पद्धतीनेही शिस्त लावू शकतात आणि शाळेच्या माध्यमातून, इतर विविध घटकाच्या माध्यमातूनही मुलांवरती आपल्याला त्या पद्धतीचे विचार देऊन, त्या पद्धतीने कृती करून विद्यार्थ्यामध्ये शिस्त आपल्याला लावता येऊ शकेल. शिक्षकांचे वर्ग अध्यापन केवळ शैक्षणिक ज्ञानापुरते मर्यादित नसून विद्यार्थ्यांच्या नैतिक आणि सामाजिक विकासामध्येही महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. सदाचाराचं उपयोजन विद्यार्थ्यांना एक जबाबदार आणि नैतिक नागरिक बनवण्यासाठी आवश्यक आहे, जे पुढे जाऊन समाजाच्या प्रगतीसाठी योगदान देऊ शकतात. म्हणूनच शिक्षण हे समाज परिवर्तनाचं प्रभावी साधन आहे असं म्हटलं जातं आणि या शिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यावरती शिस्तीचे, मूल्यांचे विविध संस्कार रुजविणं फार गरजेचं आहे. कारण हल्लीच्या जर जगामध्ये विचार केला तर या मूल्यांचा अभाव आपल्याला कुठेतरी दिसून येत आहे. म्हणून प्रत्येक शिक्षण आयोगामध्ये असेल, शैक्षणिक धोरणामध्ये असेल, तर त्यांनी मूल्यसंस्कारावरती सुद्धा भर दिलेला आहे आणि हे मूल्यसंस्कार विद्यार्थ्यामध्ये येण्यासाठी विविध उपक्रमाचा समावेश, विविध कृतीयुक्त बाबींचा समावेश शिक्षकाने आपल्या अध्यापनामध्ये जर केला तर नक्कीच विद्यार्थ्यांमध्ये काही बाबी बिंबविण्यासाठी याची मदत होऊ शकेल.